सुटला पंचेचाळीस सुटला आणि पंचेचाळीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशी लढत चालू. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर जनकाळ गाजवला आणि अजून सुद्धा गाजवायची अंगी उमेद आहे.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली कमालभाई पांगरी यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना दोनशे रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. देवाभाईची सुंदर अशी गाडी पाहिली त्याबद्दल.
गाडी क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, पंचेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुझारे प्रसन्न पाटील फॅन्स क्लब कोरेगाव, मूळश्री बोलाई माता प्रसन्न तुषार शेठ अप्पासो मुरकुडे, पोलीस पाटील शिरसवडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मुरकुडे पाटलांचं काळी.